नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. आपण आज बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचा भाग 3 बघणार आहोत. प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स बघणार आहोत. 2021चा पेपर आहे हा बालमानसशास्त्राचा. मित्रांनो, क्वेश्चन्स लर्न करणं किंवा समजून घेणं हे बरोबर आहे, पण तुम्हाला अगोदर थेरीचा अभ्यास करावा लागणार. थेरी क्लिअर असली की क्वेश्चन्स कोणतेही आले तरीही तुम्हाला ते सोपेच जातील आणि त्याचा अंदाज येतो की याचा आन्सर काय असू शकेल. त्यामुळे क्वेश्चन्सकडे तर लक्ष द्याच, पण त्या अगोदर थेरीकडेही तेवढंच लक्ष द्या. तुमच्या बालमानसशास्त्राच्या कन्सेप्ट क्लिअर व्हाव्यात यासाठीच आपण ही सिरीज चालू केलेली आहे, पण मध्ये मध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पण घेणार आहोत. बघा, तुमच्यासमोर दिसतंय 61 क्वेश्चन. अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील आधुनिक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? ए प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, बी क्षेत्रीय उपपत्ती, सी सामाजिक अध्ययन उपपत्ती, डी माहिती प्रक्रियाकरण उपपत्ती. याचं उत्तर आहे बी क्षेत्रीय उपपत्ती. नेक्स्ट क्वेश्चन, अध्ययनार्थी आदर्श शोधतो, त्याचे निरीक्षण करतो, आदर्श वर्तनाचे अनुकरण करतो आणि आपल्या वर्तन प्रबलनाची आशा करतो व अध्ययन करतो. ही वैशिष्ट्ये असणारी सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर ही उपपत्ती मांडलेली आहे बांदुरा या मानसशास्त्रज्ञांनी. हे लक्षात ठेवा, उपपत्त्या महत्त्वाच्या आहेत. आपल्या चॅनलवर आपण उपपत्त्या ह्या डिटेलमध्ये घेणार आहोत मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता आपण पुढचा नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. प्रभावी अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये अध्ययनशील वृत्तीची निर्मिती व्हावी म्हणून खालीलपैकी कोणत्या क्षमता महत्त्वाच्या आहेत? आपण एखादा मुद्दा शिकवल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना तो कितपत समजला आहे, त्याची ही क्षमता निर्माण करण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, कोणती वृत्ती महत्त्वाची आहे? खाली ऑप्शन्स दिलेले आहे. चिकित्सक वृत्ती निर्माण व्हावी, स्वतंत्र विचार करण्याची क्षमता निर्माण व्हावी, विवेकबुद्धी निर्माण व्हावी, समस्येची उकल करण्याची कुवत निर्माण व्हावी. तर मित्रांनो, ह्या सगळ्याच महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे आन्सर येणार आहे डी, अ ब क ड सर्व.
नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचे उद्दिष्ट हे ज्ञानात्मक, वैचारिक, बुद्धिक अंगाचा विकास घडवून आणणे आणि उद्गामी व अवगामी विचार प्रक्रियेच्या ची क्षमता विकसित करणे हे आहे? मित्रांनो, ज्ञानात्मक, वैचारिक आणि बुद्धिक अंगाचा विकास घडवून आणणे आणि उद्गामी म्हणजे सोप्याकडून अवघडाकडे जाणे, अवगामी म्हणजे अवघडाकडून सोप्याकडे येणे, हे विचार कोणत्या प्रतिमानानं विकसित केलेले आहे? आपण प्रतिमाने हे डिटेलमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर आता या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते बघा ऑप्शनमध्ये. ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान, व्यक्तिगत विकास प्रतिमान, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान, वर्तन परिवर्तन प्रतिमान. याचं उत्तर आहे मित्रांनो ए, ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने. ज्ञानात्मक गोष्टी शिकवल्या जातात, सोप्याकडून अवघडाकडे आणि अवघडाकडून सोप्याकडे येतात, म्हणजेच ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान. नेक्स्ट आहे, खाली दिलेल्या अध्ययन प्रक्रियांच्या वैशिष्ट्यामध्ये कोणते वैशिष्ट्य योग्य नाही? अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करीत असतो. सर्व प्राण्याचे अध्ययन सारखे असते. अध्ययन ही हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे. मित्रांनो, हा प्रश्न वाचल्यावरती तुम्हाला जर ऐकला असेल भाग 1चा व्हिडिओ, बालमानसशास्त्राच्या सिरीजमधला भाग 1मध्येच आपण शिकवलेलं आहे की अध्ययन म्हणजे नेमकं काय. तर अध्ययन हे प्रत्येक प्राण्यामध्ये वेगवेगळं असतं आणि वेगवेगळं घडून येतं. इथं आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे काय योग्य नाही, कोणते वैशिष्ट्य योग्य नाही, तर सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते हे योग्य नाही, कारण प्रत्येक प्राण्याचं अध्ययन हे वेगवेगळं असतं. 66. अनुभवाच्या साहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली आहे? याचा आन्सर आहे डी, गिल्फर्ड. गिल्फर्ड यांनी ही व्याख्या केलेली आहे की अनुभवाच्या सहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू बदल घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन. नेक्स्ट, अध्ययन करताना पठार अवस्था निर्माण होऊ नये म्हणून खालीलपैकी कोणत्या गोष्टी कराव्यात? अ, विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण करावी, प्रेरकाची तीव्रता कमी करावी, कौशल्य संपादन करताना चुकीच्या सवयी आत्मसात करू देऊ नये. ड, वेग आणि अचूकता यापैकी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करावे.
तर याचं उत्तर आहे बी, म्हणजे अ, विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण करावी आणि क, कौशल्य संपादन करताना चुकीच्या सवयी आत्मसात करू देऊ नये. हे बघा मित्रांनो, पठार अवस्था म्हणजे काय? पठार अवस्था म्हणजे एकसारखी अवस्था. जेव्हा विद्यार्थी लहानातून मोठा होतो तेव्हा तो वेगवेगळ्या अवस्थेतून जात असतो. तो कुठंही स्टॉप होऊ नये, थांबू नये किंवा त्याचा ग्राफ जो वर जायचा असतो तो खाली येऊ नये किंवा एकसारखाच राहणं, त्याला म्हणतात पठार अवस्था. तर विद्यार्थ्यांमध्ये जर रुची निर्माण केली एखाद्या विषयाबद्दल तर त्याला अजून उत्सुकता लागते की पुढं काय आहे. आणि एखादं कौशल्य किंवा त्याला स्किल जर आत्मसात करायचे असेल तर त्याला चुकीच्या पद्धतीने न जाता योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करणं. नेक्स्ट 68 नंबरचा प्रश्न आहे, खाली अध्ययनाची व्याख्या व मानसशास्त्रज्ञ यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यांच्या योग्य जोड्यांचा पर्याय कोणता? मन अध्ययन म्हणजे अनुभवाद्वारे वर्तनात होणारी सुधारणा होय. मी मित्रांनो तुम्हाला भाग पहिल्यामध्ये मानसशास्त्र आणि त्यांच्या व्याख्या ह्या दिल्या होत्या आणि त्याच व्याख्या तुम्ही पाहू शकता इथे दिलेल्या आहेत. त्यामुळे ह्या व्याख्या इम्पॉर्टंट आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित लर्न करा. वुडवर्थ, गेट्स, सिगोल यांच्या व्याख्या अध्ययनाच्या मी सांगितलेल्या आहेत भाग 1मध्ये. याचं उत्तर सांगते, याचं उत्तर आहे ए. ओके, 69 नेक्स्ट क्वेश्चन. अभिसंधान म्हणजे एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे होय. त्यामुळे विद्यार्थ्यांना वळण लावणे शक्य होते. खालीलपैकी कोणती बाब अभिसंधानाचे उदाहरण नाही? ए आहे अध्ययनार्थ्यांची वृत्ती बदलता येते. अध्ययनार्थ्यांना वाटणारी अकारण भीती अभिसंधानाने नष्ट करता येते. अध्ययनकर्त्याच्या चमत्कारिक वर्तनात बदल करणे अभिसंधानाने अशक्य असते. अध्ययनकर्त्यांना योग्य सवयी लावता येतात. याचा आन्सर आहे मित्रांनो सी, अध्ययनकर्त्याच्या चमत्कारिक वर्तनात बदल करणे अभिसंधानाने अशक्य असते. 70वा क्वेश्चन, प्रत्येक बालक हे वेगळे असून ते निसर्गाचे एकमेव व अद्वितीय निर्मिती असते. त्यानुसार भावंडांमध्ये सामाजिक, मानसिक, भावनिक व शारीरिक भेद खालील प्रकारे अनुवंशाच्या कोणत्या नियमानुसार दिसून येते? अनुवंशाचे नियम पण आहेत. पहिला नियम आहे साधर्म्याचा नियम, विविधतेचा नियम, परागमनाचा नियम, पुनरावृत्तीचा नियम. हे नियम पण मी घेणार आहे मित्रांनो. एक एक मुद्दा व्यवस्थित आपण सिरीजमध्ये घेऊयात.
याचं उत्तर आहे बी, विविधतेचा नियम. ह्या जर गोष्टीचे ह्या नियम, साधर्म्याचा नियम म्हणजे काय, परागमनाचा नियम म्हणजे, हे नियम जर तुम्हाला व्यवस्थित माहिती असेल तर एक्झाममध्ये कोणताही क्वेश्चन फिरून जरी विचारला तरी तुम्हाला त्याचा आन्सर येतो. 71. मानवी प्राण्यांची घडण अनुवंश व परिस्थिती यांच्या संयुक्त कार्यामुळेच होत असते. खालीलपैकी दिलेल्या घटकांमध्ये कोणत्या घटकावर फक्त परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो? स्वभाव व वृत्ती, पक्वतेचे वय, बुद्धिमत्ता, डोळ्यांचा रंग व शरीराचा रंग. 71चं आन्सर आहे ए, स्वभाव व वृत्ती. अनुवंश, बुद्धिमत्ता ही अनुवंशावर थोड्याफार प्रमाणात प्रभावित असते. परिपक्वता ही अनुवंशावरच आधारित असते आणि डोळ्याचा रंग, शरीराचा रंग हेही अनुवंशावर. परिस्थितीवर अवलंबून काय असते मित्रांनो, तर स्वभाव व वृत्ती ही तो व्यक्ती ज्या परिस्थितीत वाढलेला आहे त्यावर डिपेंड असते. 72. केवळ ज्ञानेंद्रिय उद्दीपित होऊन जी प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया होते ती संवेदना होय. खाली दिलेल्या विधानांमध्ये संवेदनेविषयी कोणते विधान योग्य आहे? संवेदना ही ए, संवेदना ही फक्त आंतरिक प्रक्रिया आहे. आपली इच्छा असेल तरच संवेदना होते. सी, संवेदनाच्या बाबतीत व्यक्ती ही सक्रिय असते. डी, संवेदन प्रक्रिया मनाचा एक अकारणरूप व्यापार आहे. याचं उत्तर आहे डी, संवेदन प्रक्रिया मनाचा एक अकारण व्यापार आहे. हे कशामुळे म्हटलेलं आहे? संवेदना ही एक मानसिक स्थिती आहे, त्यामुळे हा मनाचा खेळ आहे. मनाने जे ठरवलं ते व्यापार बघते म्हणून. 73. हरवलेले नाणे शोधताना कागदाचा पांढरा वर्तुळाकार तुकडा ते नाणे असल्याचा भास होतो. चांदण्या रात्री दूर एखादे झुडूप पाहून मनुष्य वा एखादा प्राणी असल्याचा भास होतो. हे खालीलपैकी अबोधाच्या कोणत्या इंद्रिय भ्रम दोषामुळे होते? ए, परिचितता, बी, भौमितिक इंद्रियभ्रम, सी, विशिष्ट मनस्थिती, डी, विशिष्ट भौतिक परिस्थिती. याचं उत्तर आहे सी, विशिष्ट मनस्थिती. आपल्याला इंद्रियभ्रम केव्हा होतात? तर मनस्थिती नीट नसल्यावर, म्हणजे एक विशिष्ट मनस्थिती असल्यावरती हे इंद्रियभ्रम आपल्याला होतात.
74. ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाचे पुनरुज्जीवन होणे म्हणजे प्रतिमा होय. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान प्रतिमेचे वैशिष्ट्य आहे? ए. प्रतिमा स्थिर असतात. बी. प्रतिमांची तीव्रता सर्वांमध्ये सारखीच असते. सी. पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही. डी. सर्व प्रतिमा सारख्याच तीव्रतेने निर्माण होत असतात. याचं उत्तर आहे सी. पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही. 75वा क्वेश्चन, अध्ययनार्थ्यांना कल्पनाविष्काराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षकाने खालीलपैकी कोणते उपक्रम राबवावेत? म्हणजे विद्यार्थ्यांना कल्पनाशक्ती वाढवण्यासाठी कोणते उपक्रम घ्यावेत शिक्षकांनी? ए आहे दिवाळीच्या वेळी किल्ले तयार करून घ्यावे. ब खेळाच्या माध्यमातून कल्पना विकसित करण्याचा प्रयत्न करावा. क आहे वादवाद्यन करून घ्यावे. ड आहे प्रदर्शन मांडणी करून घ्यावी. आता याचं उत्तर आहे सर्वच ऑप्शन्स कल्पनाशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी पडतात विद्यार्थ्यांच्या, त्यामुळे याचं उत्तर आहे ड. अ, ब, क, ड सर्वच आन्सर्स बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मन यांच्या मते पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे डॅश डॅश होय. स्मरण, बुद्धी, विचार आणि प्रेरणा यापैकी कोणतं असेल आन्सर? तर यापैकी आन्सर आहे सी, विचार. 77वा प्रश्न, दोन घटना एका मागोमाग घडल्या तर त्यामध्ये कार्यकारण संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ परीक्षेला जाताना मांजर आडवे जाणे हे परीक्षेत नापास होण्याचे कारण ठरवले जाते. हे खालीलपैकी कोणत्या विचार प्रक्रियेतील अडथळ्यामुळे होते? ए प्रतिकूल ग्रह, बी काकताली न्याय, सी इच्छानुगामी विचार आणि डी निरीक्षणातील दोष. तर याचं उत्तर आहे बी काकतालीन न्याय. एक प्रकारची अंधश्रद्धा असते जी मनात ठरवल्याप्रमाणे घडते, तर तेव्हा त्याला काकतालीन न्याय असे म्हणतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे? ए पाठोपाठ कविता पाठ केल्यास धारणेवर परिणाम होत नाही. धारणा बोध अवस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. धारणा उपबोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. डी अवबोधातील बाबी प्रयत्न केल्यावर आठवतात. याचं उत्तर आहे बी, धारणा बोध अवस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. धारणा ही बोध अवस्थेत म्हणजे आपल्याला अगोदर रिवाईज केलेलं असेल तर ती लवकर आपल्याला आठवते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरिक प्रेरणेबाबत खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? ए. विषयाची आवड ही आंतरिक प्रेरणा आहे. बी. आंतरिक प्रेरणा व अभिरुची यांचा निकटचा संबंध आहे. सी. प्रोत्साहक ही आंतरिक प्रेरणा आहे. डी. अभिरुची हा आंतरिक प्रेरणेचा पाया आहे. याचं उत्तर आहे सी. प्रोत्साहक ही आंतरिक प्रेरणा आहेत. 81. स्पियरमन यांच्या बुद्धिमत्तेच्या द्विघटक उपपत्तीमध्ये जे सामान्य व विशिष्ट घटक आहेत त्यासंबंधी खालीलपैकी दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? प्रत्येक व्यक्तीमध्ये समान घटक मोठा असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये विशेष घटक मोठा असतो. सी. क्षमतांना विकासपूरक असा सामान्य घटक असतो. डी. विशेष घटक सर्व कार्यात व्यक्तीला उपयुक्त असतो. याचं उत्तर आहे ए. प्रत्येक व्यक्तीमध्ये सामान्य घटक असतो. 82वा प्रश्न, स्वतःच्या व इतरांच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे व नियमन करण्याची क्षमता, विचार व कृती यांच्या मार्गदर्शनासाठी भावनांचा उपयोग करण्यासाठी क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. ही व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने दिली आहे? A. Alfred Binet, David Wechsler, Peter Salovey, Howard Gardner. यांच्यापैकी कुणा दिलेली ही भावनिक व्याख्या? तर पीटर स्लोव्ही यांनी दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे 83वा, लेविनने मांडलेल्या मानसिक संघर्षाचा प्रकार व त्यांची उदाहरणे खाली दिली आहेत. त्यांच्या योग्य जोड्यांचा बरोबर पर्याय कोणता? निवडा. ए. खिशात सिनेमापुरते पैसे आहेत व पण मित्रांना पार्टी द्यावीशी वाटते, परंतु मित्र सिनेमा पाहण्याची इच्छा सोडवत नाही. दुसरा आहे, परीक्षेसाठी अभ्यासाचे कष्ट नको असतात, पण नापास होणेही नको असते. तिसरा आहे, आवडता पदार्थ खावा वाटतो, पण पोटात जागा नसल्यामुळे नको वाटतो. संघर्षाचे प्रकार बघा, हवे नको संघर्ष, हवे हवे संघर्ष, नको नको संघर्ष. या खाली त्याचे पर्याय दिलेले आहेत. याचा आन्सर आहे मित्रांनो बी. 84. परीक्षेत साधे यश मिळाल्यास मी मुळीच अभ्यास केला नव्हता तरी मला इतके गुण मिळाले असे सांगत सुटणे म्हणजे कोणत्या संरक्षण यंत्रणेचा उपयोग? तादात्म्य, नकारात्मकता, प्रतिपूरण आणि कृती समर्थन. याचं उत्तर आहे डी. कृती समर्थन. 85 नंबरचा क्वेश्चन, दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, पण त्याहीपेक्षा अधिक स्पष्ट निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण त्या दोन घटकांमध्ये चे सामान्यीकरण केले तर घडते. ही सामान्यीकरण अध्ययन संक्रमण खालील उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली?
तर याचं उत्तर आहे जड यांनी मांडली ही उपपत्ती. उपपत्त्या खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, त्याच्यात 4 ते 5 प्रश्न हे उपपत्त्यांवरती येतात, त्यामुळं उपपत्त्या नक्की पाठ करून ठेवा, लक्षात ठेवा. 86 नंबरचा क्वेश्चन, शैशव अवस्थेमध्ये ज्या योगे बालक विचारांच्या व आकलनाच्या वर्तमान रचनेमध्ये नवीन घटक किंवा अनुभव समाविष्ट करून घेते व ज्यावेळी वर्तमान विचारपद्धतीनुसार एखाद्या उद्दीपकाचे किंवा घटनेचे संवेदन आकलन केले जाते किंवा त्याला प्रतिक्रिया केली जाते तेव्हा डॅश क्रिया घडते. कोणती क्रिया घडते? तर याचं उत्तर आहे बी, आत्मसातीकरण. आत्मसातीकरण क्रिया घडते. किशोर अवस्थेतील बालकांच्या भावनिक विकासाबाबत खालीलपैकी कोणती बाब योग्य आहे? ए, अर्थ समजूनच पाठांतर करतात. बी, या वयातील मुलांची अवधान कक्षा अमर्यादित असते. सी, नीती आणि भीती जाणीव असते. डी, पाठ केलेले सहसा विसरत नाही. तर हा प्रश्न कॅन्सल केलेला होता मित्रांनो, कारण याच्यात जे दिलेल्या बाबी आहेत त्या सगळ्या अयोग्य आहेत, त्यामुळे हे क्वेश्चन कॅन्सल केलेला. नेक्स्ट क्वेश्चन, मंद गतीने अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत खालीलपैकी कोणती बाब अयोग्य आहे? ए, या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता सामान्य असते. बी, हे मंदबुद्धी विद्यार्थी असतात. सी, सर्वसामान्यांच्या तुलनेने अभ्यासात मागे पडतात. डी, या विद्यार्थ्यांसाठी नैदानिक चाचणी आवश्यक असते. तर याचं उत्तर आहे बी, हे मंदबुद्धी विद्यार्थी असतात. हे विद्यार्थी मंद गतीने नसतात. काही विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता ही स्लो असते, त्यामुळे ते स्लो लर्निंग करतात. नेक्स्ट क्वेश्चन, व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःच्या परिस्थितीशी व्यक्तीचे जे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन होत असते त्याला कारणीभूत असणारी व वर्तनाला चालना देणारी शारीरिक आणि मानसिक यंत्रणेची गतिशील संघटना होय, अशी व्यक्तिमत्वाची व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? तर याचं उत्तर आहे बी, GW Allport यांनी ही व्याख्या केलेली आहे. 90वा क्वेश्चन आहे आणि लास्ट क्वेश्चन आहे, वृक्क ग्रंथीतून पाझरणाऱ्या ॲड्रेनेलिन या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास खालीलपैकी कोणता परिणाम दिसून येतो? तर याचं उत्तर आहे सी, व्यक्ती अशक्त दिसते.
हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन होते मित्रांनो, पेपर फर्स्टचे क्वेश्चन होते आणि व्हिडिओ थोडा मोठा झाला, पण 30 प्रश्न घेतले आपण आज. नेक्स्ट सिरीजमध्ये थेरी बुक. व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता, धनसंक्रमण, ऋणसंक्रमण हे जे मुद्दे आहेत याच्यावरती प्रश्न भरपूर येतात. त्याचा एक एक पार्ट करून मी थेरीमध्ये आपल्या सिरीजमध्ये टाकेल. Okay, thank you.